भारत एज्युकेशन सोसायटी अंतर्गत माऊली नर्सिंग कॉलेज तरोडा नांदेड व कैलासवासी अनंतराव राजूरकर कॉलेज ऑफ नर्सिंग नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 31 जानेवारी रोजी शहरातील ताज पाटील या हॉटेलमध्ये नर्सिंग विद्यार्थ्यांचा संवाद दिवस म्हणजेच फ्रेशर पार्टी साजरा करण्यात आला. याच दिवसाचे औचित्य साधून या कार्यक्रमात लॅम्प लाइटिंग व शपथग्रहण समारोह तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह घेण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. Ramp walk, solo dance, couple dance, group dance, Marathi लावणी अशा विविध नृत्याने रसिकांचे मन वेधून घेतले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव अनिल शेळके उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य बालाजी नगराळे, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेड, उपप्राचार्य श्री चक्रे, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेड, कॉलेजचे संस्थेचे अध्यक्ष मनोज मोरे, अनुराधा वर्मा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. पाहूयात.
या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. लक्ष लक्ष दीप उजळो मनातील भीत होत असत. नवरी बायको नवऱ्याला.
सुस्वागतम हा मानाचा मुजरा. मी गुरुजनाले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले. स्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक.
यही आंखों के दरिया का उतरना भी जरूरी था, मोहब्बत भी जरूरी थी, बिछड़ना भी जरूरी था, जरूरी था कि हम दोनों.
नींद चुराई मेरी किसने ओ सनम तूने, ओ चैन चुराया मेरा किसने ओ सनम तूने, ओ दिल.
में मेरे रहने वाली कौन है? तू है, तू है।
जोरदार टाळ्या.
सुबह.
यही नहीं, अभी और सुन ले.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जोरदार, जोरदार टाळ्या.
क्या बात हो, क्या बात! तेरे लिए लाए, सोच सोच दुनिया में क्यों आए, तेरे लिए आए. अब तू हमें जाने, अब तू हमें भूले, हम तो बने रहेंगे तेरे साए. दिसते जशी झाड, होट जसे पेरू आणि दिसते लाल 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 लाल, चाल जशी नागावणी.
नमस्कार. भारत एज्युकेशन सोसायटी तर माऊली नर्सिंग कॉलेज तसेच कैलासवासी अनंतराव राजूरकर कॉलेज ऑफ नर्सिंग 2022 पासून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला जातो. या कार्यक्रमातर्फे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण गुण उत्पादनासाठी किंवा विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करण्यासाठी आम्ही प्रोग्राम केला होता. त्या प्रोग्राममध्ये स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, डान्स परफॉर्मन्स या गोष्टी आयोजित केला जातो. तसेच नर्सिंग क्षेत्रामध्ये एंट्री करण्याच्या अगोदर जे नर्सिंग ओथ असते, ते नर्सिंग ओथ स्टार्टिंगपासून घेऊन त्या मुलांना नर्सिंगचे व्हॅल्यू किंवा नर्सिंगचे इथिक्स काय आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांना नॉलेज देतो.